नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आज आलोय ठाण्यामध्ये वासन कार गॅलेक्सीला. युज्ड मार्केटमध्ये एक अ, मोठं नाव, ज्यांचा पंचवीस वर्षापेक्षा जास्तचा अनुभव आहे. ट्रस्टेड कार गॅलेक्सी आहे एक प्रकारची. इथे तुम्हाला सगळ्या टेस्टेड गाड्या भेटतील. विशेष म्हणजे काय आहे ना, तुम्ही स्वतःचं पी डी I करू शकता, मेकॅनिक घेऊन येऊ शकता आणि अजून एक महत्त्वाचं, एक वर्षाची वॉरंटीसुद्धा देतात. तर वॉरंटीच्या टर्म्स अँड कंडिशन तुम्ही अवश्य चेक करा, पण वॉरंटी देतात. जेव्हा तुम्हाला वॉरंटी भेटते ना, तेव्हा समजून जा की तो पुढचा ट्रस्टेड माणूस आहे. तर आपल्यासोबत आहे वासन कार गॅलेक्सीचे धनंजय.
नमस्कार.
धनंजय साहेब, आमच्या व्ह्युअर्सला सांगा काय काय स्टॉक अवेलेबल आहे लक्झरी गाड्यांमध्ये.
सर, माझ्याकडसून लो बजेटपासून ते हाय बजेटपर्यंत सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. तुम्ही बोलाल ती गाडी तुम्हाला अवे अवेलेबल करून देणार.
बर
त्यातल्या त्यात आता माझ्याकडे पन्नास प्लस गाड्यांचा स्टॉक आहे आपल्याकडे आता अवेलेबल.
चालेल, सांगा आता. ओके ओके ही ही सेवन सीटरमध्ये अर्टिगा.
त्यात आता ही ही सेवन सीटरमध्ये Ertiga, petrol plus C N G company fitted आहे. सिंगल ओनर गाडी आहे. Forty four thousand with service record म्हणजे गाडी आहे आणि इन्शुरन्स पण नेक्स्ट इयर जानेवारीपर्यंत व्हॅलिड आहे हिचा.
हां, ओके, व्हॅलिड आहे.
हां, हिची आपण प्राईस ठेवली आपल्या व्ह्युअरसाठी दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
दहा लाख पंच्याहत्तर.
नेगोशिएबल प्राईज आहे त्यात पण.
सगळ्या प्राइस निगोशिएबल आहे. मान सन्मान आपल्या व्ह्युअर्स.
आणि एक वर्षाची इंजिन आणि गिअरबॉक्सची आपल्याकडून वॉरंटी राहील.
परफेक्ट. महत्त्वाचं काम आहे ते वॉरंटीचं आहे.
हां, त्यात अजून डिझेलमध्ये जर तुम्ही सेवन सीटर प्रीमियममध्ये जाता, टोयोटापेक्षा कुठलं प्रोडक्टच नाही आहे आजच्या तारखेला ट्रस्टेबल प्रोडक्ट.
बरं, ही ही हो हो हो
ही गाडी आहे दोन हजार बावास बावीसची two point four Z automatic diesel, seven सीटरमध्ये गाडी आहे.
हम्म.
नंबर पण व्ही आय पी नंबर आहे, प्लस सांगली पासिंगमध्ये नंबर आहे.
हा, दहा पासिंग आहे एम एच दहा मित्रांनो.
दहा.
तर काय
ही प्राईस, हिची जी प्राईस ठेवलेली आहे आपण सत्तावीस लाख पंचवीस हजार, नेगोशिएबल प्राईस आहे.
डिमांडमधले गाडी ही भेटत नाही.
ह्याची पण एक वर्षाची वॉरंटी राहील इंजिन आणि गिअरबॉक्सची आपल्याकडून.
ओके,
त्यात जशी सी एन जी गाडी तुम्हाला दाखवली, त्यातच एक डिझेल गाडी पण माझ्याकडे अवेलेबल आहे. दोन हजार एकोणीसची गाडी, जी गाडी मार्केटमध्ये लवकर भेटत नाही. व्ही डी आय मॉडेल आहे. Eighty five thousand with service record, insurance पण हिचा व्हॅलिड आहे. आणि जसं त्या गाडीसाठी बोललेलो, एक वर्षाचं इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी हिला पण आहे. हिची प्राईस आपण ठेवलेले साडे ला साडे अकरा लाख रुपये, नेगोशिएबल प्राईज आहे मित्रांनो ही पण. जर ज्या कस्टमरचं बजेट कमी आहे आणि त्याला एस यू व्हीची फील हवी आहे आणि प्लस ऑटोमॅटिक पाहिजे असेल, तर ह्याच्यापेक्षा दुसरं प्रोडक्ट नाही आहे साहेब. दोन हजार चौदाची Ford EcoSport titanium top model आहे. Fifty six thousand genuine kilometre चाललेली गाडी आहे. ही प्राईज आहे four lakh ninety five thousand. अजून मारुतीचं ट्रस्टेबल प्रोडक्ट म्हटलं तर ब्रेझा. हिच्यासारखी गाडी नाही. ही डिझेल ऑटोमॅटिकमध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे. दोन हजार अठराची Z D I plus, single owner गाडी आहे. इन्शुरन्स हिचा संपलेला आहे. हिची प्राईज आहे आठ लाख पंचवीस हजार, नेगोशिएबल प्राईज आहे मित्रांनो. त्यात टाटामध्ये जायचं असेल लोकांना, टाटाची एक नेक्सॉन बेस मॉडेल माझ्याकडे आली आहे. दोन हजार अठराची सेकंड ओनर गाडी आहे. Family to family second owner झालेली गाडी आहे. एटी एट थाउजंड चालली गाडी. हिची प्राईज आहे five lakh ninety five thousand, negotiable price आहे.
होंडामध्ये फिफ्थ जनरेशनमधलं एक मॉडेल माझ्याकडे आहे, दोन हजार वीसची V X model, fully loaded गाडी आहे. दो हिची प्राईज आहे साडे दहा लाख रुपये, नेगोशिएबल. लो बजेटमध्ये मॅन्युअलमध्ये जर कोणाला गाडी हवी असेल, दोन हजार पंधराची सेकंड ओनर गाडी आहे, ही तुम्हाला मिळून जाईल four lakh seventy five thousand.
बरं मित्रांनो, हा तर एवढा स्टॉक आहे, अजूनसुद्धा भरपूर गाड्या अवेलेबल आहेत मेन ब्रांचला. तर तुम्हाला कुठलीही गाडी पाहिजे असेल, रिक्वायरमेंट असेल ॲडिशनल, तर तुम्ही धनंजयला नक्की कॉल करू शकता. बरं Dhananjay, loan facility,
Loan facility आहे ना sir.
low cost E M I, zero zero down पेमेंटची काय सुविधा?
झिरो डाऊन पेमेंटची तर नाही, पण ninety percent to ninety five percent loan depend तुमच्या सिबिलवरती आहे, तुमचं सिबिल कसं आहे त्याच्यावरती आहे.
बरं,
चोवीस तासात लोन अप्रूव्ह करून देणार.
चोवीस तासात. आणि एक्सचेंज बोनस तर काय आपल्याकडे आहे?
एक्सचेंज बोनस पण अवेलेबल आहे ना साहेब. तुमची गाडी जी घ्यायची तुम्हाला जर विकायची असेल किंवा समोर घ्यायची असेल, न्यू कार असो का यूज कार असो, सगळ्या फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
जुनी गाडी, हां हम्म. तर मित्रांनो एकमेव आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला जर टॉपअप लोन करायचं आहे, लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां
फायनान्सचे ऑप्शन खूप आहेत. तुम्हाला इन्शुरन्स पण इन हाऊस, म्हणजे सगळं तुम्हाला कुठं जायची गरज नाही, सगळं आपल्या इन हाऊस आहे.
बरं, वॉरंटी आपण जे देतोय ती वन वन इयरची कशावरती अवेलेबल आहे?
इंजिन आणि गिअरबॉक्स.
Engine gearbox. तर मित्रांनो टर्म्स अँड कंडिशन नेहमी वाचत जा आणि अ, अ, काही क- तुमचे क्वेश्चन असेल तर विचारत जा. धनंजयला भेटा, भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे. डिझेल असो, पेट्रोल असो, सी एन जी असो, एकमेव ठिकाण वासन कार गॅलेक्सी. यायची कुठे धनंजय साहेब?
एक्झॅक्ट ठाण्यामध्ये विव्याना मॉलच्या ऑपोजिट साईडला आपलं शोरूम आहे, next to Bank of Baroda.
खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉल करा अवश्य, भेटा धनंजयला, आवडती गाडी घरी घेऊन जा.
या जरूर तुम्ही, आणि आपल्या व्ह्युअरसाठी खास ऑफर दिली जाईल.
धनंजय thank you, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.